नमस्कार मित्रांनो, आपल्या या मनातल्या भावना मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. त्याबरोबरच बुधवार पेठ भाग 3मध्ये सुद्धा. ज्यांनी ज्यांनी पार्ट 1 आणि पार्ट 2 बघितलेला नाही त्यांनी तो नक्की बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. जे व्हिडिओमध्ये नवीन आहे मी त्यांना सांगू इच्छिते की मी पुण्यातल्या बुधवार पेठेत धंदा करणारी स्त्री आहे आणि आज माझा धंद्याचा तिसरा दिवस आहे. त्यामुळे पार्ट 1 आणि 2 नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं व्यवस्थित समजेल. तर मित्रांनो, त्या दिवशी एका माणसाचा चोकोबार चोखून पुन्हा दुसऱ्या चोकोबारच्या शोधात बाहेर माझ्या रूमसमोर बसले होते. मला आता असं वाटत होतं की आपण तर आज 2800 कमवले, ते पण फक्त एकाचाच चोकोबार चोखून. म्हणजे या धंद्यात खूप स्कोप आहे. मला त्याचा चोकोबार चोखून खूप भारी वाटत होतं. माझं तोंड खूप गारगार पडलं होतं. त्याचं दही माझ्या काळ्या गिटुळ्यावर पडलं होतं.
त्यामुळे मला माझ्या संत्र्यांना पण खूप थंड थंड वाटत होतं. त्यात मी आता मधल्या जाळ्यासुद्धा नव्हत्या घातल्या, कारण की कस्टमर आला की पुन्हा काढा पुन्हा घाला, खूप टाइमपास होतो. आणि त्यात जाळ्या घातल्या नाही तर संत्रे पण चांगले उठून दिसतात आणि कस्टमरला सुद्धा आकर्षक करतात. पण मला भीती वाटत होती ना की माझे संत्रे दाबून दाबून खूप मोठे होतील ना, माझ्या होणाऱ्या नवऱ्याला काही शक नाही झाला पाहिजे की मी लग्ना अगोदर धंदा करत होते म्हणून. त्यासाठी मला लवकर काहीतरी उपाय सापडावा लागणार होता. पण मी आता पुन्हा दुसऱ्या चोकोबारच्या शोधात होते. मला माझ्या चिमणीत गरम बिंद्राच्या पिचकाऱ्या टाकून त्यांचा स्वाद घ्यायचा होता. कोणीही येऊन फक्त विचारत होतं कितना. मी त्यांना सांगायचे तेरे लिए सिर्फ 5000. तेव्हा कोणीही 5000 ऐकून सरळ निघून जायचं. त्यांना वाटत होतं 200-300मध्ये दिल पाहिजे, पण मी कसं देणार कोणाला माझी चिमणी 200-300मध्ये? त्यात माझी चिमणी सीलपॅक होती, माझं पण बरोबरच होतं ना. त्यात मी आज जीन्स घातल्यामुळे माझी चिमणी येताना खूप घासली होती, त्यामुळे मी तिला तेल लावलं होतं.
काही वेळानंतर माझ्याकडे दोन मोठे मुलं आले. त्यांच्याकडे पाहून असं वाटत होतं की हे कॉलेजमधले असतील. ते माझ्याकडे आले आणि त्यांनी विचारलं किती? मी त्यांना सांगितलं 5000. ते म्हणले आम्ही दोघं आहे. मी मनातल्या मनात म्हटलं दोघं? बापरे, माझ्या चिमणीनं तर आणखी एक पण कावळा नाही मारला आणि आता डायरेक्ट दोन. मी त्यांना म्हटलं नाही रे, मी कालपासूनच धंदा करायला लागलीये आणि माझी चिमणी आणखी सील पॅक आहे आणि त्यात डायरेक्ट दोघं जणं माझ्या चिमणीला नाही झापणार. ते म्हणले तुझी चिमणी सील पॅक दिसत आहे त्यामुळंच तुझ्याकडे आलो ना. मी म्हटलं कसं जमेल रे? तेव्हा ते म्हणाले तू पैशाची चिंता नको करू, आम्ही 10,000च्या जागी 12,000 देतो, पण आम्ही दोघं तुला सोबतच पाणी पाजणार. आणि आणखी म्हणाले आमचे कावळे काही एवढे मोठेही नाही.
मला आता काय करू काही समजत नव्हतं. मी मनातल्या मनात म्हटलं, जाऊ दे इंदू, सहन करू आपण. मी त्यांना म्हटलं, बरं चला या रूममध्ये. तेव्हा ते दोघं म्हणाले, अगोदर हे पैसे घे, नंतर तू म्हणशील की आता माझी चिमणी खूप दुखत आहे, आता नाही. माझ्या हात पैसे घ्यायला थरथर करत होता.
तर हे दोघे माझी चिमणी पूर्ण सुजवून लाल करून टाकेल मी नाही म्हटल्यावर, पण हे सोडणार नाही माझ्या चिमणीला. मला त्यांच्या हातातले पैसे लालच दाखवत होते. मी ते घेतले आणि त्यांना दोघांना रूममध्ये बोलावलं. मी रूममध्ये चटई अथरून ठेवलेली होती. शेजारी तेलाची बॉटलसुद्धा पडलेली होती. ते दोघे रूममध्ये आले आणि मला म्हणू लागले, काय गं, बेड नाही का तुझ्या रूममध्ये? मी म्हटलं, नाही, माझा आज धंद्याचा दुसराच दिवस आहे, त्यामुळे नंतर येशाल तेवढा आहे बेड. ते म्हटले, काही हरकत नाही. माझ्या मनात तर धडधड होत होती. कधी कोणाचाच घेतला नाही आणि आज डायरेक्ट दोघा जणांचा. त्यांनी पटापट त्यांचे दोघांचे चॉकोबार मोकळे केले. मी चिमणी खोलेपर्यंत त्याचे मोठमोठे चॉकोबार मोकळे होऊन लटकत होते. मी चॉकोबार बघूनच थक्क झाले होते. मी आजपर्यंत एवढे मोठमोठे चॉकोबार उघड्या डोळ्यांनी कधीच नव्हते बघितले. मी त्यांना म्हटलं, काय रे, तुम्ही दोघे तर म्हणाले होते ना चॉकोबार छोटे छोटेच आहे म्हणून, मग आता हे काय? तेव्हा ते म्हणाले, ते बाकी आम्हाला नाही माहिती, आता तू कर पटकन कुस्ती चालू.
आता आवाजही नव्हता येत आणि चिमणीसुद्धा लाल होत होती. जेव्हा चॉकोबार चिमणीत जायचा तेव्हा खूप म्हणजे खूप दुखायचं. काही वेळानंतर त्याने चिमणीत गरम बिंद्राच्या पिचकाऱ्या मारल्या, तरीसुद्धा त्या चॉकोबारचं मन नव्हतं भरलं आणि चॉकोबार बाहेर काढला तेव्हा कुठं चिमणीला थंड वाटायला लागलं. पण खरी मज्जा तर आता येणार होती. आता दोघेही चॉकोबार चिमणीत जाऊ लागले. जेव्हा दोघे चॉकोबार चिमणीत गेले तेव्हा मी पूर्णपणे थक्क झाले होते. आता रूममध्ये फक्त घाप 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 आवाज येत होता. दोन मोठे मोठे चॉकोबार मध्ये जाऊन बाहेर येत होते. यावेळी मला काहीच बोलू शकत नव्हते. माझा आवाज सुद्धा निघत नव्हता. याच पोझिशनमध्ये पूर्ण वेळ राहून थोड्या थोड्या वेळेला चिमणीत गरम बिंद्राच्या पिचकाऱ्या चॉकोबार मारत होते. पूर्ण एक होत आला होता. आता कुठं शेवटच्या गरम बिंद्राच्या पिचकाऱ्या चिमणीत टाकून चॉकोबार बाहेर निघाले. मी पूर्णपणे थक्क झाले होते. माझा चॉकोबार चोखल्यामुळे आवाजसुद्धा निघत नव्हता. त्या चिमणीतून लाल रक्ताच्या धारा निघत होत्या. मला समजलं होतं की चिमणीची सील तुटलेली आहे. मी खूप वेळ असंच झोपून राहिले. मला चॉकोबार चोखल्यामुळं बरं वाटत नव्हतं.
मी थोड्या वेळ झोपून उठण्याचा प्रयत्न करू लागले, पण माझी चिमणी मला साथ देत नव्हती. त्यात चॉकोबारच्या दहीचा खूप घाण वास येत होता. एवढं तर बरं झालं दही माझ्या तोंडात नाही पडलं. मी कसतरी उठण्याचा प्रयत्न केला. कशीबशी उभी राहिले, पण दोन दोन चॉकोबारमुळं माझे पाय थरथर करत होते. उभंसुद्धा राहता येत नव्हतं.
मी पुन्हा आपोआप खाली बसले. माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी येत होतं. मी आता ठरवलं होतं की यानंतर 2 चॉकोबार कधीच नाही घ्यायला, जरी मला कोणी 50,000 देत असलं. माझ्या रूममध्ये फक्त आता मीच होते. मला आता चक्रा यायला सुरू झाल्या होत्या. त्यात चटई पण चॉकोबारमुळे लाल झाली होती.
आणि थोड्या वेळात अंधारसुद्धा होणार होता. मला काय करू काहीच समजत नव्हते. आजचा दिवस माझ्यासाठी असा उगवेल याची मला कल्पनाही नव्हती. मी चटईवरच मांडी घालून बसले होते. यावेळी माझे दृश्य काही वेगळेच होते. रक्ताळलेली उघडी चिमणी, पिळलेले काली लोंबणारे संत्रे, चोकोबारच्या दहीचा घाणवास. माझं पोट इतकं दुखत होतं की मला उभंसुद्धा राहायला जात नव्हतं. माझं डोकं फिरल्यासारखं होत होतं. मी कशीबशी उभी राहिले. चिमणी आणि संत्रे झाकवले. माझे पाय एकदम थरथर करत होते. मी कसंतरी करत तोंड धुण्यासाठी बेसिनजवळ गेले. माझे पाय एका ठिकाणी कसेच राहत नव्हते, नुसतं थरथर करत होते. मी तोंड धुतलं आणि पुन्हा रूममध्ये आले आणि बघते तर काय, त्या दोन मुलांनी मला जे 12,000 दिले होते ते पैसे आता तिथे नव्हते. मी घाबरून गेले आणि मनातल्या मनात म्हणू लागले, काही हे मुलं पैसे तर पुन्हा नाही घेऊन गेले ना? मी पैसे शोधत होते. मी पूर्ण चटई उचलून बघितली तर चटईखाली पण नव्हते. मला आता पूर्णपणे विश्वास होऊन गेला होता की हे मुलं नक्की पैसे घेऊन गेले होते. मला आपोआपच रडू येत होतं. माझी आत्ताची स्थिती काही वेगळीच होती. थरथर करणारे पाय, डोळ्यातून पाणी, लाल होऊन अंगार होणारी चिमणी. मला आता काय करू काही समजतच नव्हतं. एवढं तरी बरं झालं होतं की त्यांनी दोघांनी माझे दुसरे पैसे तरी नव्हते घेतले. मी मनातल्या मनात म्हटलं, आपण पहिल्या दिवशी ज्या बाईला भेटलो होतो तिच्याकडे जाऊ आणि तिला हे सगळं सांगू, ती तरी काहीतरी करेल. मी रूम लॉक केली आणि तिच्याकडे निघाले. मला आता चालासुद्धा नव्हतं वाटत. मी गल्लीत चालत होते तेव्हा सगळेजण माझ्या चिमणीकडे बघत होते. मी आता चालताना वेगळीच दिसत होते. माझ्या पायांमध्ये गॅप पडत होता. मी काही वेळानंतर त्या बाईच्या रूमवर गेले तेव्हा बाईचा धंदा चालू होता. दरवाजा बंद होता आणि मधून कुस्तीचा आवाज येत होता. मी मनातल्या मनात म्हटलं, थोड्या वेळ बाहेर बाईची वाट बघू. मी थोड्या वेळ बाईच्या रूमबाहेर बसले. बाईच्या रूममधून जोरजोरात कुस्तीचा आ आ आ आ आवाज येत होता. काही वेळानंतर बाईच्या रूममधून कुस्ती संपल्यानंतर दोन माणसं बाहेर आले.
ते मला न बघता निघून गेले. तेवढ्यात बाई बाहेर आल्या आणि म्हणू लागल्या, अगं इंदू, तू इकडे कस काय? मी त्यांना रडत रडत म्हणू लागले, बाई, माझ्यासोबत आज खूप वाईट झालं. त्यांना तेव्हाच समजलं होतं की हिच्यासोबत आज काहीतरी वाईट झालेलं दिसत आहे. तेव्हा बाईने माझे थरथरते पाय बघितले. बाईने मला रूममध्ये नेलं, मला पाणी दिलं आणि विचारलं, काय झालं इंदू, मला व्यवस्थित सांग.
तेव्हा मी त्यांना हे सगळं सांगितलं. तेव्हा बाई खूप चिडली होती आणि मला म्हणू लागली, तू कशाला दोन दोन चकोबार घेतले मग? तुला माहीत होतं ना तुझी चिमणी कवळी आहे. जाऊ दे, काही नाही होत, तू ह्या धंद्यात नवीन आहे. माझ्यासोबत सुद्धा असंच झालं होतं. माझे थरथरते पाय बघून बाई मला म्हणली, इंदू, मला वाटतंय की तुझी चिमणी खूपच वाईट अवस्थेत दिसत आहे. मी म्हटलं, बाई, खूप अंगार होत आहे चिमणीची. तेव्हा बाई म्हणाली, थांब मी तेल लावून देते. तेव्हा मी म्हटले, बाई, खूप उशीर झाला, मला घरी सोडता का? तेव्हा बाई म्हणाली, हो चल तुला घरी सोडते, तुझ्या चिमणीला तेल लावून देते आणि मी पण तिथून घरी निघून जाते.
बाईने मला चालता येत नव्हतं म्हणून रिक्षा बोलावली. आम्ही दोघीजणी माझ्या रूमवर गेलो. तेव्हा मला बाईंनी माझ्या बेडरूममध्ये झोपवलं आणि चिमणी मोकळी केली. तेव्हा बाई म्हणाली, चिमणी तर एकदम लाल झाली, तू आता 2 दिवस धंदा नको करू. बाईने चिमणीला तेल लावलं तेव्हा खूप अंगार होत होती. मी बाईला म्हटलं, बाई, आजच्या दिवस तुम्ही माझ्याच रूम झोपा ना. तेव्हा बाईने माझी स्थिती बघून इथंच थांबण्याचा निर्णय घेतला. नंतर बाई जेवण बनवायला किचनमध्ये व्यस्त झाल्या. मला त्या भीती वाटत होती, जर माझे घरचं कोणी आलं तर, मला भेटायला तर कसं होईल? नंतर माझ्यासोबत काय झालं ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू भाग 4मध्ये. तोपर्यंत मुठ्ठे मारा, खुश रहा. आपला हात जगन्नाथ.